ओळखीचे एक आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंब आहे. या कुटुंबातील महिला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहे. सरकारी निकष पूर्ण केले आहेत, परंतु खात्यावर पैसे जमा झाले नाहीत. म्हणून त्यांनी चौकशी केली असता त्यांना आधार कार्ड व पॅन कार्ड लिंक नसल्याचे सांगितले. त्यासाठी चौदाशे रुपये खर्च येईल असेही सांगण्यात आले. अर्जदाराकडे पैसे नसल्याने ते हताश होऊन परत आले. सहजच काय विशेष म्हणून हटकले असता हा प्रकार त्यांनी कानावर घातला. त्यांना आधार कार्ड व पॅन कार्ड घेऊन घरी बोलावले. आयकर विभागाच्या वेबसाईटवरून आधार व पॅन लिंक करता येते. अर्जदार आधार व पॅन कार्ड घेऊन आले तेव्हा आयकर विभागाच्या वेबसाईटवरून समजले की आधार व पॅन ऑलरेडी लिंक आहे, तरी देखील पैसे आलेले नाहीत. यामुळे अर्जदारांचे खाते असलेल्या कॅनरा बँकेच्या शाखेत चौकशीसाठी पाठवले तेव्हा बँकेकडून अर्जदार बँक अकाउंट खाते आणि आधार कार्ड लिंक नसल्याचे सांगितले गेले. वस्तुतः बँक खाते अलीकडेच वर्षभरापूर्वी उघडले असून केवायसी झालेली आहे, तरीही आधार लिंक नसल्याचे कारण बँकेकडून दिले गेले. कॅनरा बँकेची वेबसाईट चाळली असता लक्षात आले की बँक खात्यास आधार लिंक करणे खातेदाराला स्वतःलाही शक्य आहे. त्यासाठी कॅनरा बँकेचे अधिकृत एटीएम वापरावे लागेल. म्हणून अर्जदार यांना घेऊन कॅनरा बँकेचे एटीएम गाठले. एटीएम कार्ड स्वाईप करून अधिकच्या सेटिंगमध्ये गेल्यावर मेसेज दिसला की तुमचे आधार कार्ड बँक खात्याला लिंक आहे, पण ते प्रमाणीकृत झालेले नाही. प्रमाणीकृत म्हणजे ऑथेंटिकेट झालेले नाही. ते प्रमाणीकृत करण्यासाठी बँकेत गेलो तर खात्याशी लिंक असलेल्या मोबाईलवर ओटीपी आला. पुढील बँक कामकाजाच्या सात दिवसात आधार बँक खात्याशी प्रमाणीकृत होईल अशी प्रिंटेड पावती मिळाली. मात्र कॅनरा बँकेकडून संबंधित अर्जदारास आधार प्रमाणीकृत करण्यासाठी स्वतंत्र फॉर्म व आधार झेरॉक्स घेतली गेली. शिवाय तीन दिवस उलटले तरी बँकेकडून हे काम झाले नव्हते. महाराष्ट्रात अशा अर्जदारांची संख्या सत्तावीस लाख आहे. या सत्तावीस लाख महिला अर्जदारांना अशी खोटी व फसवी कारणे देऊन कुठे चौदाशे रुपये तर कुठे दोन हजार नाहक भरावे लागलेत. बँक सरकारच्या नियंत्रणाखाली आहेत. बँकेत एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस अखेर एक स्वतंत्र काउंटर चालवणे काहीच अवघड नव्हते. शिवाय योजनेची अंमलबजावणी शंभर टक्के व्हावी म्हणून एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस अखेर प्रत्येक पोलीस ठाण्यात तक्रारी घेण्यासाठी एक महिला हवालदार नेमणेही शक्य होते. मात्र या योजनेच्या माध्यमातून केवळ विधानसभा निवडणुकीला काही टक्के मते मिळवणे आणि भ्रष्टाचाराला कुरण मोकळे करून देणे हाच महायुती सरकारचा हेतू असल्याने सदर योजना पूर्ण क्षमतेने कार्यान्वित होण्याआधी भ्रष्टाचाराने बरबटलेली आहे.